Janata News Beed या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खूप महत्त्वपूर्ण शेतीबद्दल आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. हा व्हिडिओ आहे खरबूज शेतीबद्दल, तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लगेचच पोहोचतील. तर आज आपल्यासोबत कृषीभूषण दत्तात्रय जाधव सर आहेत. त्यांच्याकडून आज ह्या आपण नवीन जी टेक्नॉलॉजी त्यांनी वापरली, जे तंत्रज्ञान वापरलंय खरबुजाच्या शेतीसाठी, त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. सर, चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर जे आपण खरबूज आहे, टरबूज आहे, त्याचं मल्चिंग पेपर तर बघितलेला आहे, पण या झाडासाठी त्याला झाकण्यासाठी एक जे नवीन पेपर आणलेला आहे सरांनी, तर त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घ्या. सर, हे कसं काय आपल्याला सुचलं किंवा कसं काय आपण हे याचे तंत्रज्ञान वापरलं?
नाही, ह्याचं तंत्रज्ञान इस्रायल तंत्रज्ञान आहे, खरं तर आपल्याला उशिरा आलं आणि मागच्या गेली 7 वर्षापासून आपण ह्याचा अवलंब करतोय.
हा, बर, 7 वर्षापासून.
7 वर्षापासून.
हम्म हम्म
पहिल्यांदा असं वाटायचं की खूप खर्च आहे त्याचा वाटायचा, पण जर ते टाकून बघितलं तर खर्च आमचा असं वाटायचं की आम्हाला त्या खर्चाचा काही सीन नाही.
हम्म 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 हम्म
म्हणजे त्याचा एवढा रिझल्ट आहे की आपण रोपवाटिकेतून जर 15 ते 20 दिवस रोप जर उचललं आणि प्लांटेशन जर लागवड केली आणि लागवड केल्यानंतर 1-2 दिवस फक्त ठेवायचं कुठं तूट झाली का बघायला, आणि तूट झाली का बघायला ठेवून जर आपण ती तूट भरून काढली आणि त्याच्यानंतर लगेच जर झाकलं तिसऱ्या दिवशी तर परत 20 दिवस त्या प्लॉटमध्ये जायची गरज पडत नाही, त्याला फवारणीची गरज पडत नाही.
हम्म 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 हम्म
ऑटोमॅटिक त्याची की हे त्या प्रोटेक्शन कव्हरमधून त्याला सूर्यप्रकाश, हवा जी पाहिजे त्याला ते मिळतंय.
हम्म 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 हम्म
तशी टेक्नॉलॉजी त्या कंपनीने ते बनवलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे आपण बघू शकतो की आता आपण इथं बघा, हे 3 झाडाला आपण प्रोटेक्शन टाकलेलं नाहीये.
हम्म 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 हो हो,
आणि याच्यानंतर या बघा इथं म्हणजे कमी पडले बघायसाठी ठेवलेलं आपण. आता याच्यानंतर आपण बघू शकतो की या बघा याला झाकलंय, म्हणजे याची ग्रीनरी कशी आहे आणि याची ग्रीनरी कशी तुम्हाला इथं लगेच कळल त्याची.
त्याची वाढ आणि त्याची हिरवळ आणि फुटवा पण जास्त आहे.
हा हा, तर याच्यामध्ये हा फरक एवढा आहे की शेतकऱ्यासाठी खूप म्हणजे याच्यामध्ये हे प्रोटेक्शन कव्हर म्हणजे शेतकऱ्यासाठी अगदी जमेची बाजू आहे.
हा हा हम्म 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 वरदान आहे. हा हम्म
हा, आणि याच्यामुळे अजून झाडाची प्रतिकार शक्ती म्हणजे विघ्नाला पण कमी बळी पडतंय आणि जास्त स्प्रे द्यायची गरज नाही आणि 70% ऑर्गॅनिक खरबूज इथं होते.
हम्म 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 हम्म. तर सरांनी खूप महत्त्वाची माहिती सांगितली की याला 20 दिवस फवारणी करायची गरज नाही आणि जे आभाळातून रोग पडतात, कीटक पडतात, बॅक्टेरिया पडतो, धुळी पडते किंवा जे सगळे रोग पडतात ते ह्याच्यापासून सुरक्षित राहतात आणि जे ह्याच्या खर्चाच्या तुलनेत याचं जे उत्पन्न जे वाढतंय त्याच्यामुळं उत्पन्न जास्त आहे आणि याचा फायदा जास्त आहे.
परत 3 पिकाला आपण जर व्यवस्थित काढून ठेवलं तर 3 पिकाला हे पुरेसं होऊन जातं.
हा,
3 पिकं निघतात त्याच्यामध्ये.
काय म्हणतात तर जरी
हा, 3 पिकं. आता बघा याच्यामध्ये तुम्हाला हे दिसतील का, इकडे दाखवा हे कटोडे, हे बांधलेले मागच्या वर्षी 2 वेळेस झाकलेले आपण, हे 2 वेळेस झाकून ठेवलेलं आहे, हे असं बांधून ठेवलेलं आहे.
बर बर, हो का, या ठिकाणी का तिसरी वेळेस उपयोग आहे याचा.
आणि याच्यानंतर आता तिसऱ्या वेळेस उपयोग आहे, म्हणजे अजून प्लस एक असे 4 पिकं निघतात.
हम्म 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 हम्म
म्हणजे पर एकरला फक्त 3000 रुपये खर्च येऊ शकतो ह्याचा, हे आम्ही स्वतः इथं दाखवलेलं आहे.
हम्म हम्म पर एकरला 3000 रुपये खर्च.
3000 रुपये म्हणजे असं 4 पिकाचा पकडला तर.
बर बर.
हा, तर नाही फक्त येलवर्गीय टरबूज, खरबूज आणि काकडी या 3च पिकाला हे याचा योग्य वापर आहे.
कोणत्या कोणत्या पिकांना हे आपण झाकणी करू शकतो? ककडी 3 पिकांना झाकता येते. हम्म
बाकीच्या पिकांना मग त्याला जर तुम्हाला मिरची झाकायची असेल, टोमॅटो झाकायचं असेल, त्याला कमान करून म्हणजे ताराची कमान करून तुम्हाला वरून टाकावं लागेल, कारण ज्याचा शेंडावरती निघतोय त्यालाही चालत नाहीये.
हम्म हम्म कमान करून. हम्म हम्म चालत नाही, बरोबर आहे.
जी येलवर्गीय त्याला चालतंय, चालतंय
वेलवर्गीय पिकांना चालतंय आणि ककडीचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात, टरबूजाचं उत्पादन पूर्ण महाराष्ट्र आणि भारतात होत आहे, त्यामुळे हे कव्हर जे आहे ते चांगलंच आहे.
आहे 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 त्याच्यामध्ये चांगलंच आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी याचा अवलंब केलाच पाहिजे.
हम्म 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 आणि
पर एकरचं कमीत कमी 3 ते 4 टन ॲव्हरेज ह्याचं पर एकरचं वाढतंय.
वाढते तुमच्या अनुभवानुसार आणि तुमच्या ह्या महत्त्वपूर्ण अभ्यासानुसार एकरमध्ये 3 ते 4 टन उत्पन्न वाढतंय.
हा हा हा
आणि इस्रायल हा एक मध्य एशियामधले मध्य खंडामधील एक देश आहे, मध्य जगाच्या एका नकाशामधील. तर तो वाळवंटी देश आहे आणि त्याला समुद्र किनारा आहे. पण त्या वाळूमध्ये त्यांनी काय केलं की तंत्रज्ञानाचा वापर करून जेवढे मोठे मोठे पिकाची जी उत्पादकता वाढवली, ड्रीप आहे, इरिगेशन आहे किंवा ठिबक आहे, रेन पाईप आहे आणि ज्या पिकांच्या जाती आहेत त्या मोठ्या प्रमाणात विकसित केल्या, तिकडचं तंत्रज्ञान पूर्ण जगात जात असते आणि तिथूनच ह्याचे सुद्धा एक तंत्रज्ञान हे आपल्या इकडे ह्या कव्हर पेपरचा आलेला आहे.
हा
तर हे आपल्याला कुठे मिळेल सर कव्हर पेपर?
नाही, याचं कुठेही भरपूर आता बाजारात उपलब्ध आहे.
काय म्हणतात त्याला?
याच्यामध्ये याला प्रोटेक्शन कव्हर म्हणतात त्याला.
प्रोटेक्शन कव्हर. हा.
हा, आणि ह्याचं प्रोटेक्शन खरं तर आम्ही पहिल्यापासून बार्शीला शांतिलेक्स कंपनी म्हणून आहे, तर त्याच्यामध्ये आम्हाला 25 GSM, कारण त्याच्यामध्ये काय होतं की शेतकऱ्यांना काही समजत नाही, लक्ष देत नाही की 17 GSM आणि 25 GSM असे दोन प्रकार आहेत.
बर बर. हम्म. हम्म, हम्म, हम्म. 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 बर.
तर 17 GSM मध्ये दोन पिके निघतात, तर तो बंडल बसतो 2200 रुपयाला आणि 25 GSMचा बंडल बसतो 2800 ते 50 रुपयाला, तर तो 4 पीक काढतो, म्हणजे फायदेशीर राहतो असं माझं मत आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. मग आपल्याला 25 GSM चा फायदेशीर आहे. हम्म, हम्म. हम्म. आणि परत परत विकत घ्यायला जायची गरज नाही. आणि
हा, आणि तुम्ही कुठल्याही कंपनी वापरा, आपला कुठल्या कंपनीची ॲडव्हर्टाईज करायची गरज नाही, पण ज्याची क्वालिटी त्याचं कौतुक केलं पाहिजे.
बरोबर आहे ना. बरोबर आहे. तर हे कवर बंडलवर मिळतंय आणि एक 1800 आणि एक 2200 आणि हा
हा, नाही, 2200 रुपयाला एक बंडल भेटतो 17 GSMचा आणि 25 GSMचा 2850 रुपयाला रोल मिळतो.
2800 रुपये पण रोल मिळतो.
5.25 फूट रुंद आणि 400 मीटर लांब लांब अशापैकी तो उपलब्ध आहे.
400 मीटर लांब. एका एकरला आपल्याला किती बंडल लागते?
जेवढा मल्चिंग लागेल तेवढाच.
बरं बरं, जेवढं मल्चिंग तेवढा.
हा,
ठीक आहे. आणि सरांनी हे सांगितलं की आता किती वर्ष आपला अनुभव करायचा वापरण्याचा?
नाही, आता हे क्रॉप कव्हर मधलं आमचं 7 वर्ष आहे आणि खरबूज मधलं जवळपास 18 वर्ष झालं खरबूज मध्ये काम करतो.
7 वर्ष आहे. हा, आणि 18 वर्षांना खरबूज शेती सरांनी चालू आहे आणि हे पेपर आपण 7 वर्षापासून वापरत आहोत.
हा हा, Crop cover.
तर याचं नक्कीच उत्पन्न वाढतंय टनामागं आणि रोगराईपासून हे पीक सुरक्षित राहते, फवारणी जास्त करायची गरज नाही आणि टनामागं उत्पन्न तुमचं एकर मागं वाढत राहतंय आणि याचं नक्कीच शेतकऱ्यांनी या नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब केला पाहिजे असं सरांनी सांगितलं. सर, माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
राम राम.